नमस्कार. महाराष्ट्राचा जो आपला पहिला राऊंड लागला एमबीबीएस बीडीएस वाला, तर त्यामध्ये गव्हर्नमेंट एमबीबीएस मध्ये मुलं आणि मुली यामध्ये नेमका कितीचा फरक होता कट ऑफ मध्ये, मग तो रँकमध्ये असेल किंवा एस एम एल मध्ये असेल किंवा कॅटेगरी रँकमध्ये आणि स्कोअरमध्ये, तर ही आपण या व्हिडिओमध्ये चर्चेला घेतोय. जिजाऊ अकॅडमीकडून जे पण समजा काउन्सिलिंग केलं गेलं तर त्या विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन, जे पण समजा कॉलेज फर्स्ट राऊंडमध्ये मिळालं त्यांचं. आणि जर तुम्ही पब्लिक व्ह्युअर असाल तर नक्कीच तुमचं सुद्धा अभिनंदन. फक्त मिळालेल्या कॉलेजचं नाव जे आहे तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, सुरुवातीला तर आपण हे जे स्क्रीनवर घेतलेलं आहे तर यामध्ये जे आपलं सिलेक्शन लिस्ट आहे तर त्याचे स्क्रीनशॉट मी या ठिकाणी लावलेत, कारण व्हिडिओची लेंथ जास्त वाढू नये. मग सुरुवातीला हा जो रँक आहे इथला सदुसष्ट हजार एकशे साठ, तर या रँकला जे ऍडमिशन झालेलं आहे तर ते एका मुलीचं ऍडमिशन आहे, झोया नावाची मुलगी. ही मुलगी ईडब्ल्यू एस मध्ये आणि हिला मिळालेलं कॉलेज आहे जीएमसी गडचिरोलीचं. आता हिचा जर आपण ईडब्ल्यू एस चा रँक चेक केला एस एम एल लिस्टमध्ये तर ईडब्ल्यू एस पाचशे सोळा नंबरला येईल. थोडक्यात या मुलीच्या वर पाचशे पंधरा ईडब्ल्यू एस चे कॅन्डिडेट आहे, पाचशे सोळा नंबरला आहे आणि चारशे अठ्ठ्याऐंशी एवढा स्कोअर आहे आणि जवळपास शेवटची ईडब्ल्यू एस मुलीची ऍडमिशन ही आहे. ठीक आहे, आता यानंतर या चारशे अठ्ठ्याऐंशी वर हिला सीट मिळाली गव्हर्नमेंट कॉलेज आहे गडचिरोलीचं. याच पद्धतीने जर का आपण ईडब्ल्यू एस चा मुलगा जर बघितला तर सहासष्ट हजार एकशे ब्याण्णव, रँकमध्ये फरक बघा, इकडे सदुसष्ट हजार आणि इकडे सहासष्ट हजार, खूप मोठा डिफरन्स आहे मुलगा आणि मुलीच्या रँकमध्ये. मुलगी हायर रँकला असून सुद्धा अलॉटमेंट झालेलं आहे आणि ईडब्ल्यू एस मध्ये या मुलीचा पाचशे सोळावा नंबर आहे आणि इकडे ईडब्ल्यू एस मध्ये या मुलाचा पाचशे चार नंबर आहे. थोडक्यात या मुलाच्या वर पाचशे तीन मुलं ईडब्ल्यू एस चे आहेत, पण स्कोअर सारखाच आहे दोघांचा. या मुलाचा स्कोअर चारशे अठ्ठ्याऐंशी आहे, या मुलीचा स्कोअर सुद्धा चारशे अठ्ठ्याऐंशी आहे. आपण कट ऑफचा विचार करताना स्कोअरचा विचार करतो, पण स्कोअरचा विचार नाही व्हायला पाहिजे. विचार कशाचा व्हायला पाहिजे? एक तर एस एम एल चा विचार करा, कॅटेगरी रँकचा विचार करा किंवा मग ऑल इंडिया रँकचा विचार करा. या तीन गोष्टी विचारात घ्या, कारण एका मार्कावर भरपूर मुलं या ठिकाणी आहेत हे आपल्या लक्षात आलं. बघा, आता समजा आपण नेक्स्ट वर जर का गेलो तर याच पीडीएफ मध्ये सिलेक्शन लिस्ट मध्ये हे जे रँक आहे तर हे रँक चेक करा, एक लाख तेवीस हजार चारशे तेवीस, तर ही फिमेल कॅन्डिडेट आहे एन टी बी ची. त्यानंतर हिला मिळालेलं कॉलेज आहे जीएमसी हिंगोलीचं, government medical college Hingoli. N T B मध्ये या मुलीचा एकशे सव्वीसवा नंबर आहे. थोडक्यात या मुलीच्या वर एकशे पंचवीस मुलं आहे एन टी बी वाले, मग त्यामध्ये मुलं असतील आणि मुली दोन्ही एकत्रित आहे, पण एकशे पंचवीस आहे आणि चारशे एकोणपन्नास हा हिचा स्कोअर आहे. आता हेच जर आपण मुलाच्या बाबतीत जर विचार केला तर हा रँक किती आहे तर एक लाख तेवीस हजार चारशे तेवीस, पण आता हे फिमेल कॅन्डिडेट आहे एक लाख तेवीस हजार चारशे तेवीस. आता हे बघा, हा रँक बघा एक लाख बावीस हजार एकशे सत्तावन्न. खूप मोठा डिफरन्स आहे दोघांच्या रँकमध्ये. फक्त हे मुलीचा कोटा आहे, वुमन कोटा आहे, तर त्यामुळे इकडे मुलीला सीट मिळाली हायर रँक असताना सुद्धा. पण स्कोअरचा विचार करा, इथं एका मार्काचा डिफरन्स पडलेला आहे आणि या मुलीच्या वर एकशे पंचवीस मुलं आहे आणि या मुलाच्या वर एकशे एकवीस मुलं आहे. थोडक्यात दोन तीन मुलांचा फरक होता मध्ये एनटीबी मध्ये, तर हा एक फरक आहे. यानंतर जर समजा आपण विचार केला एस टी या कॅटेगरीचा, तर एस टी मध्ये तीन लाख तेहतीस हजार सहाशे त्रेसष्ट फिमेल कॅन्डिडेट आहे आणि जीएमसी गडचिरोली मिळालेलं आहे शेवटचं कॉलेज. आणि ही तर बघा तीन लाख तेहतीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. आता हे हा जो डिफरन्स आहे तर हा जवळपास तीन अक्षाचा डिफरन्स दिसून येतो. पण आता रँक बघा, इथं एस टीचा तीनशे एक्केचाळीस, इथं तीनशे बेचाळीस, म्हणजे थोडक्यात हे जवळपास जवळपास सेम आहे. एस टी मध्ये आपल्याला हे रँक जे आहे तर ते सेम दिसून राहिले, अगोदरच्या सारखा खूप मोठा डिफरन्स नाही आणि स्कोअर जो आहे तर तो सेमच आहे, मुलगा आणि मुलगी सेमच आहे. आता यानंतर जर समजा आपण विचार केला ओपनचा, इथं खरी कॉम्पिटिशन असते. मग आता ओपनच्या कॉम्पिटिशन मध्ये बघा, जर आपण फिमेल कॅन्डिडेट जर का विचारात घेतला, ओपन मधून अलॉटमेंट झालेलं जीएमसी गडचिरोलीचं कॉलेज आहे लास्ट ऍडमिटेड, बेचाळीस हजार एकशे एकतीस एवढा ऑल इंडिया रँक आहे. स्कोअर कार्डवर बेचाळीस हजार एकशे एकतीस ओपन. ठीक आहे. एस एम एल मध्ये या विद्यार्थिनीचा नंबर आहे तीन हजार चारशे चार. थोडक्यात या विद्यार्थिनीच्या वर एस एम एल मध्ये तीन हजार चारशे तीन मुलं आहे. आणि जर समजा हेच मुलाचा जर आपण विचार केला तर याचा रँक बघा किती इथं बेचाळीस हजार चारशे एकोणतीस. इथला रँक आणि इथला रँक थोडाफार डिफरन्स आहे, एक तीन अक्षेचा फरक आहे. आणि यामध्ये एस एम एल मध्ये पण थोडाफार फरक आहे, पण स्कोअर बघा सेमच आहे. ठीक आहे, सेम स्कोअर आहे. रँक जरी येत एक असला तरी स्कोअर मध्ये काहीच फरक नाही, रँक जरी वेगवेगळा असला तरी स्कोअर सेमच आहे. तर त्यामुळे रँकचा विचार करा, स्कोअरचा विचार करू नका की पाचशे नऊ मार्क मला पण होते मग मला कसं नाही मिळालं एमबीबीएस, तर हा पण विषय डोक्यात येऊ शकतो. आणि हो, एक महत्वाचं आहे, आता सध्या आमच्याकडे जे काही लोक काउन्सिलिंगसाठी नवीन जॉईन होत आहेत तर त्यांच्याकडनं काही चुका झालेल्या आहेत. जसं की समजा पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेजेस टाकायचे होते ते टाकलेच नाही, त्यातले चार पाच कॉलेज सोडून दिले आणि नेमका त्याच कॉलेजचा कट ऑफ खाली आला. तर यासाठी मी तुम्हाला सांगतोय की कुठे ना कुठे जॉईन व्हा, अजूनही काही बिघडलं नाही, jijau अकॅडमी जॉईन करा असा विषय नाही, पण कुठंतरी जॉईन व्हा. म्हणजे काय करा की ते काउन्सिलर तुम्हाला व्यवस्थित सांगतील की किती कॉलेज टाकायचे. आता नवीन नवीन काही जॉईनिंग आमचं झालेलं आहे, त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं आहे की एस एम एल मध्ये नाव होतं पण चॉईस फिलिंगच नाही केल्या, कारण त्यांना ते एस एम एल मध्ये नावच सापडत नव्हतं आणि त्यानंतर मग चॉईस फिलिंगसाठी त्यांनी प्रयत्नच नाही केला. असा सुद्धा विद्यार्थी आमच्याकडे जॉईन झालेला आहे. पण मग ते शेवटी काय आहे की आता सध्या सेकंड राऊंडचा कट ऑफ कसा जाईल तर नंतर मग त्यांना ते कळणारच आहे, पण मोठं नुकसान झालं. बघा आता व्हीजे मध्ये काय झालेलं आहे, चौऱ्याऐंशी हजार पाचशे वीस रँक आहे आणि हा मुलगा आहे, ओके, चौऱ्याऐंशी हजार पाचशे वीस वाला व्हीजे मध्ये तो चारशे एकशे सत्तेचाळीस नंबरला आहे. थोडक्यात याच्यावर एकशे शेहेचाळीस मुलं आहे आणि चारशे पंच्याहत्तर स्कोअर आहे याचा. आता इथं बघा अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे बारा, इकडे बघा चौऱ्याऐंशी हजार आणि अठ्ठ्याऐंशी हजार, फरक बघा किती इथं. म्हणजे हा आहे मेल आणि हे आहे फिमेल म्हणजे वुमन कोटा. यामध्ये पण थोडा डिफरन्स दिसतोय आपल्याला. बघा, इकडे एकशे सत्तेचाळीस नंबरला आहे आणि इकडे काय आहे तर थोडक्यात फिमेलचा जो रँक आहे तर तो हायर रँक असून सुद्धा अलॉटमेंट झालेला आहे. बघा, हे हायर रँकचा अलॉटमेंट आहे व्हीजे मधून डब्ल्यू व्हीजेडब्ल्यू म्हणजे वुमन कोटा आणि गडचिरोलीचं कॉलेज चारशे बहात्तर, इकडे चारशे पंच्याहत्तर, तीन मार्काचा फरक पडला. कारण रँकमध्ये बराच फरक, बराच फरक दिसून राहिला. इथं बघा, या दोन्ही रँकमध्ये इथं चौऱ्याऐंशी हजार पाचशे वीस आणि इकडे अठ्ठ्याऐंशी हजार एकशे तीनशे बारा, म्हणजे खूप मोठा डिफरन्स आहे. आता यानंतर जर समजा आता तुमची कॅटेगरी आतापर्यंत आलेली नसेल, पण थोडं बघत चला, कारण आपल्याला हे फरक समजतात. बघा, आता शेहेचाळीस हजार सहाशे नऊ आणि इकडचा सत्तेचाळीस हजार चारशे त्र्याऐंशी, परत तोच फरक आहे, खूप मोठा डिफरन्स आहे. यामध्ये एस ईबीसी कॅटेगरी चारशे चौऱ्याऐंशी नंबरला आहे हे आणि पाचशे पाच स्कोअर या विद्यार्थ्याचा. आणि इथं बघा चारशे ब्याण्णव नंबरला आहे आणि पाचशे चार स्कोअर आहे. थोडक्यात फिमेल कॅन्डिडेट जो आहे तर त्यांचा कट ऑफ इथं हायर साईडला आहे, हे फिमेल आहे. तर एस ईबीसी मध्ये काय झालं तर फिमेलचा कट ऑफ वाढला आणि मेलचा जो कट ऑफ आहे तर थोडा कमी दिसतोय. आता यानंतर आपण विचार जर केला तर पुढची कॅटेगरी एनटीडी त्रेचाळीस हजार सहाशे सत्तावन्न आणि इकडे बघा त्रेचाळीस हजार, हा खूप मोठा डिफरन्स नाही, त्रेचाळीस हजार आठशे शहात्तर. आणि रँक बघा एनटीडी चा एकशे चौतीस आणि एनटीडी चा एकशे छत्तीस, स्कोअर सेमच आहे, पण मग आता यामध्ये फक्त दोनच विद्यार्थ्यांचा फरक आहे आणि स्कोअर पण सेमच आहे, पण यामध्ये फिमेलचा जो कट ऑफ आहे तर तो थोडा हायर म्हणजे हायर रँक असताना सुद्धा अलॉटमेंट झालेलं आहे फिमेलला. आता यानंतर जर आपण विचार केला समजा तर हे जे आहे तर यामध्ये ओबीसी, आता सॉरी यामध्ये एस सी एस सी कॅटेगरीमध्ये काय झालेलं आहे तर हा जो रँक आहे, रँक आहे एक लाख एकावन्न हजार आठशे पंचवीस फिमेल कॅन्डिडेट, एक लाख एकावन्न हजार आठशे पंचवीस फिमेल कॅन्डिडेट. ओके, आता मेलच्या बाबतीत काय झालं बघा तर रँक आहे एक लाख बावन्न हजार एकशे बावीस, फरक आहे दोघांमध्ये, खूप मोठा फरक आहे. पण इथं बघा हे एस सी सहाशे ऐंशी आणि एस सी सहाशे चौऱ्याऐंशी, फक्त चारच मुलं आहे यांच्यामध्ये एस एम एल लिस्टमध्ये, फक्त तीन, या दोघांच्या मध्ये फक्त तीन मुलं, एक्क्याऐंशी नंबर, ब्याऐंशी नंबर, त्र्याऐंशी नंबर, तीनच मुलं आहे. याचा स्कोअर आहे चारशे बत्तीस, याचा स्कोअर आहे चारशे बत्तीस, फिमेल आणि मेल. तर आता हे जे कट ऑफ आहे तर यामध्ये एक कट ऑफ मी घ्यायला विसरलो होतो, तो होता ओबीसी वाला. तर ओबीसी वाला पण एकदा सांगतो, ओपन सांगितला, ईडब्ल्यू एस पण मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीलाच. ओबीसी मध्ये काय झालेलं आहे की जो मेल कॅन्डिडेट आहे तर तो एक हजार शेहेचाळीस नंबरवाला आहे, याचा स्कोअर आहे पाचशे पाच, जीएमसी गडचिरोली मिळालेला आहे. आणि जो फिमेल कॅन्डिडेट आहे तर त्यामध्ये एक हजार पंचेचाळीस आहे, म्हणजे थोडक्यात एकाचाच फरक आहे फक्त रँकमध्ये आणि पाचशे पाचचा स्कोअर आहे, स्कोअर सारखाच आहे. पण आता रँकमध्ये किती फरक आहे बघा, कॅटेगरी रँकमध्ये तर एकचाच फरक आहे, पण ऑल इंडिया रँकमध्ये फरक किती आहे शेहेचाळीस हजार चारशे एकोणसत्तर आणि शेहेचाळीस हजार सहाशे नऊ. थोडक्यात वुमनचा कट ऑफ थोडा दोन अक्षे रँकनं खाली आलेला दिसतो. ठीक आहे, म्हणजे जास्त हायर रँकला अलॉटमेंट झालेलं आहे. तुम्ही जर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.
यानंतरचा जो प्रायव्हेटचा कट ऑफ आहे किंवा बीडीएसचा कट ऑफ आहे, तर तो याच पद्धतीने आपण घेऊया. म्हणजे तुम्ही जर लाईक केलं किंवा सबस्क्राईब केलं तर पुढचे व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत.